अक्कलकोट तालुक्यातील नवीन रस्त्यांचे कामे निकृष्ट दर्जाचे झाल्याने महाविकास आघाडीचा प्रशासनासमोर हलगीनाद आंदोलन. अक्कलकोट पंचायत समिती व बांधकाम कार्यालय अक्कलकोट येथे तालुक्यातील विविध नवीन रस्ते हे निकृष्ट दर्जाचे बनत आहेत. त्यातून प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. याची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करून दर्जेदार रस्ते बनवावे अशी मागणी महाविकास आघाडीने केली आहे. माजी मंत्री सिद्धरामजी म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बंदे नवाज कोरबू यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, शिवसेनेचे सुनील कटारे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष रईस टीनवाला, राम समाणे, शिवानंद बिराजदार, अरुण जाधव, मैनुद्दीन कोरबू, शरण सुरवसे, महांतेश हत्तुरे, बाबन जमादार, मुबारक कोरबू, अलिबाशा अत्तार, मोहसिन मौकाशी, स्वामीनाथ कलकोटे, कुमार गद्दी, विक्रम पवार, जब्बार बागवान, गणेश मोरे, श्रीशैल धनशेट्टी, राहुल भकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.